प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत वैयक्तिक कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या एक लाख तेरा हजार पाचशे त्रेसष्ट इतकी असून या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित प्रधानमंत्री पीक विमा योजना जिल्हास्तरीय आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, कृषी विभागाचे तंत्र अधिकारी राहुल गायकवाड, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी तसेच पूर्वीचे भारतीय कृषी विमा कंपनीचे प्रतिनिधी बाळासाहेब गोपाळ आणि अन्य सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामध्ये पंचवीस हजार एकाहत्तर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा झालेली आहे. तरी उर्वरित शेतकऱ्यांची रक्कम शासन निर्णयात नमूद तरतुदीच्या अधीन राहून जेवढ्या शेतकऱ्यांची शक्य आहे त्या सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कार्यवाही करावी. पीक विमा कंपनीने बऱ्याच ठिकाणी पीक नुकसानीचा पंचनामा न करता शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे नाकारले आहेत, हे चुकीचे असून विमा कंपनीने नियमाप्रमाणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असे निर्देशित केले आहे. ज्या शेतकऱ्यांना या अंतर्गत नुकसान भरपाई मिळू शकते त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळण्याबाबतचा अहवाल विमा कंपनीला पाठवावा. प्रारंभी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस नुकसान भरपाईची सद्यस्थिती बैठकीत मांडली. यामध्ये हंगाम मध्य प्रतिकूल परिस्थिती नुकसान भरपाई वाटप हे जिल्ह्यातील एक लाख ब्याण्णव हजार सातशे पन्नास शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी झाले असून तेरा हजार पाचशे तेहतीस शेतकऱ्यांना त्र्याण्णव लाख रुपये मिळणे बाकी असल्याचे सांगितले. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती वैयक्तिक पंचनामे आधारित नुकसान भरपाई पंचवीस हजार नऊशे चोपन्न शेतकऱ्यांची झालेली होती. यानुसार चोवीस हजार सातशे बहात्तर शेतकऱ्यांना चोवीस कोटी तेहतीस लाखांचे वाटप झाले. त्याप्रमाणे काढणी पश्चात नुकसानी अंतर्गत एकवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी पूर्वसूचनांपैकी चौदा हजार चारशे चोपन्न पंचनामे पूर्ण झाले असून त्यापैकी तेहतीसशे तेरा शेतकऱ्यांना आज अखेर एक कोटी शहाण्णव लाखांचा निधी वितरित करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.